सुप्रभात, नमस्कार. अमरावती सिटी न्यूजच्या या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. 2024च्या 31st वर सुमारे 1000 पोलिसांचा वॉच राहिला. कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने पोलीस आयुक्तालयाकडून 3 पोलीस उपायुक्त, 5 सहाय्यक पोलीस आयुक्त, 80 पोलीस अधिकारी, 800 अंमलदार नेमण्यात आले होते. तर 9 ब्रेथ अनालायझरच्या सहाय्याने शहरातील नाकाबंदीच्या ठिकाणी मंगळवारी रात्री 8 पासूनच ड्रिंक अँड ड्राईव्ह मोहीम राबवण्यात आली होती आणि या ड्रिंक अँड ड्राईव्ह मोहिमेअंतर्गत 12 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक शाखेकडे 6 ठिकाणी ब्रेथ अनालायझर देण्यात आले होते. त्यांच्या सजगतेने हा अनुचित प्रकार टळला व तसेच पोलीस उपायुक्त कल्पना बारवरकर यांच्या नेतृत्वात पोलीस वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक रीता उईके व ज्योती विल्लेकर यांच्या पथकाने पूर्व व पश्चिम विभागात ड्रिंक अँड ड्राईव्ह मोहीम राबविली. 98 ट्रिपल सीट वेगात वाहन चालवणाऱ्या, 11 विना हेल्मेट वाहन चालवणाऱ्या व 32 अशा मोटार वाहन कायद्यान्वये एकूण 425 ते 450 कारवाई करण्यात आली आहे. यासोबतच ड्रिंक अँड ड्राईव्ह मोहिमेअंतर्गत दारू पिऊन वाहन चालवताना आढळून आले असता त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली.